सुयोग हॉस्पिटल नाशिक यांनी सत्तावीस जुलै दोन हजार चोवीस रोजी pimpri sayyad येथे आयोजित केलेल्या ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना आणि प्रधानमंत्री जन आरोग्य योजना आरोग्य शिबिरास लोकांनी प्रचंड प्रतिसाद दिला. या शिबिरात स्थानिक ग्रामस्थांनी मोठ्या प्रमाणावर उपस्थित राहून आरोग्य तपासणीसाठी आणि चिकित्सा सेवांसाठी सहभाग दर्शविला. सुयोग हॉस्पिटलच्या वतीने आयोजित केलेल्या या आरोग्य शिबिरात विविध तपासण्या आणि उपचाराची सुविधा उपलब्ध करण्यात आली. अशा प्रकारच्या आरोग्य शिबिरांमुळे ग्रामस्थांना त्यांच्या आरोग्याच्या समस्यांसाठी योग्य मार्गदर्शन मिळवण्यास मदत झाली आहे आणि त्यांचे आरोग्य सुधारण्यात महत्त्वपूर्ण भूमिका बजावली आहे. सुयोग हॉस्पिटलने सत्तावीस जुलै दोन हजार चोवीस रोजी pimpri sayyad येथे आयोजित केलेल्या आरोग्य शिबिरात Mahatma fule Jan arogya yojna अंतर्गत काही प्रमुख शस्त्रक्रिया मोफत केल्या जात असल्याची घोषणा केली आहे. या योजनेमुळे आर्थिक अडचणींमुळे उपचार घेऊ न शकणाऱ्या लोकांसाठी एक मोठा दिलासा मिळाला आहे. लहान मुलांचे विविध शस्त्रक्रिया जसे की अंडकोशाची समस्या, जन्मजात दोषांचे उपचार आणि वायूच्या समस्यांचे निदान आणि उपचार या शस्त्रक्रिया मोफत पुरवण्यासाठी स्थानिक ग्रामस्थांनी मोठ्या प्रमाणात उपस्थित राहून त्यांना सहाय्य दिले. या योजनेच्या माध्यमातून सुयोग हॉस्पिटलने आरोग्य सेवेच्या दृष्टीने मोठा सकारात्मक प्रभाव निर्माण केला आहे. तुम्हाला या योजनेबद्दल अधिक माहिती हवी असल्यास आणि शस्त्रक्रियेच्या पद्धतीसाठी स्थानिक आरोग्य केंद्राशी संपर्क साधा.